शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता जर का आपण महाराष्ट्रामध्ये जर का परिस्थिती बघितलो तर वेगवेगळ्या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. असं आणि तसं ह्या वर्षी म्हणजे 2025 मध्ये आला अद्रक लावल्यापासून वेगवेगळ्या वेगवेगळ्या समस्येला आपल्याला तोंड द्यावं लागत आहे. त्यातल्या त्यात मेजर म्हटलं तर अति पाऊस, आणि अति पाऊस म्हटलं की जमिनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ओल आणि त्या ओलीचा डायरेक्ट इम्पॅक्ट मर रोग असू दे, फुटवा कमी होणं असू दे आणि जे काही आपल्याला अपेक्षित आल्याची वाढ करायची आहे, आल्याचं उत्पादन घ्यायचं आहे, या सगळ्या गोष्टीवर पडत आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि बोरगावे टेक्नॉलॉजी ह्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आलं अद्रक म्हटलं की बाबा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की बाबा आपण जमिनीमध्ये आलं अद्रकीचं उत्पादन घेत असतो. जमिनीमध्ये जेवढं त्याला घात चांगलं मिळेल, जेवढा त्याच्या फण्या मोठ्या होतील, तेवढं आपल्या उत्पादनामध्ये वाढ होत असतं. पण जसे की आपण बघत आहे की पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत, वेगवेगळ्या भागामध्ये परिस्थिती वेगवेगळी होत आहे आणि पाऊस पडला, ऊन पडलं, परत तिथं ह्युमिडिटी वाढली आणि ह्या सराउंडिंग सगळ्या गोष्टीमुळं अल्टरनेट जर का बघायला गेलो आपण तर त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा मर रोग असू दे किंवा झाड स्ट्रेसमध्ये जाणं असू देत, कूज असू देत, फुटवा कमी होणं असू दे आणि ह्याचा सगळ्यात इम्पॅक्ट म्हणजे वाढ कमी होते आणि त्याच्यामुळे डायरेक्ट इम्पॅक्ट आपल्या उत्पादनावर होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो मला काय सांगायचं आहे तर ह्या सगळ्या गोष्टीला तोंड कसं द्यायचं आहे, ह्या सगळी गोष्ट करत असताना पाणी नियोजन कसं असलं पाहिजे, आपलं खत नियोजन कसं असलं पाहिजे आणि जे काही डॅमेजेस होणार आहेत त्या प्रत्येक डॅमेजला कंट्रोल कसं करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी Facebook लाईक करा, जेणेकरून जे काही आपलं काम आहे किंवा जे काही आपण टेक्नॉलॉजी शेअर करतोय, जे काही नॉलेज शेअर करतोय ते नॉलेज तुमच्यापर्यंत प्रत्यक्षात पोहोचत राहील. शेतकरी मित्रांनो, आता ज्या ज्या वेळेला पाऊस पडत आहे त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की आपल्याला भर लावायचा प्रॉब्लेम होतो, कारण का जमिनीमध्ये ओल जास्त होते आणि भर लावता आला नसल्यामुळं आपल्याला जे अपेक्षित तिथं वाढ व्हायची आहे किंवा तिथं वेगवेगळे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. आता एक एक मुद्दे मला क्लिअर करायचे की बाबा सगळ्यात महत्त्वाचं की बाबा पाणी नियोजन. आता ज्या ज्या ठिकाणी पाऊस जास्त झालेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला पाणी हे घातीप्रमाणे द्यायचं आहे. लागत असल्यास पाणी द्यायचं आहे, लागत नसल्यास पाणी देऊ नका अजिबात, तिथं हे करा. आणि जर का समजा जमिनीमध्ये जास्त ओल असली तर त्याला घात आणा. मग ह्यासाठी काय करायचं आपल्याला, तर ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं की ड्रीप असलं तर एकरी 3 किलो आपल्याला सल्फर द्यायचं आहे, ज्याच्यामुळे जमिनीमध्ये हीट तयार होईल आणि घात चांगली होईल आणि जमीन थोडीफार प्रमाणामध्ये टणक व्हायला सुरुवात होईल. हे नसल्यास आपल्याकडं ड्रीप नसल्यास टाकून घ्यायची सिच्युएशन असेल तर सिंगल सुपर फॉस्फेट एक 3 पोती घ्या, त्यामध्ये 3 किलो तुम्ही सल्फर घाला आणि ते टाकून द्या, जेणेकरून पूर्ण रानभर आपल्याला विस्कटायला सोपं जाईल आणि त्यातनं एक घात निर्मिती होईल. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं पहिला की पाणी नियोजन प्रॉपर करणं आहे आणि हे पाणी नियोजन करत असताना पण जमिनीमध्ये ओल असली तर त्याला घात आणणं गरजेचं आहे. तर त्यासाठी ह्या खतांचा डोस आपल्याला करून घ्यायचा आहे.
दुसरं महत्वाचं, खत देत असताना म्हणजे जर का आपण भर खत देत आहे तर भरणी करून देत असतो आपण किंवा ड्रिपनं देत असतो. आता बराच जो काही बाबा सातारा भाग आहे ते ड्रिपनं खतं जास्त देतात आणि जो काही छत्रपती संभाजीनगरचा भाग आहे त्या भागामध्ये बरीच लोक भर खत देतात, म्हणजे ड्रिपच्या खतावर त्यांचा विरोध आहे, कारण का ड्रिपच्या खतामुळे त्यांना वाटते की बाबा मर लागते किंवा कूज लागते, ह्याच्यामुळे ते खतं देत नाहीत. तर अशा सिच्युएशनमध्ये काय करायचं आहे, जर का तुम्ही भरणी करणार असला तर आता इथं पण परत भरणी करायला घात येत नसली तर मी मगाशी सांगितलं तसं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला भर करता येईल. भरणी करत असला तर थोडा डोस तुम्ही भरणीमध्ये द्या आणि थोडा डोस तुम्ही ड्रिपनं द्या. मग त्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, जो डोसमध्ये टाकणार आहे त्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट आहे, DAP आहे, MOP आहे, हे स्लो रिलीजिंग वाली खतं आहेत, ते तुम्ही ड्रिप बेसला टाकून घ्या, भरीच्या वेळेला टाकून घ्या. आणि जे काही बाकी आपण ड्रिपनं देऊ शकतो म्हणजे 13-045 आहे, 0-52-34 आहे, ही जी काही खतं अशी आहेत ही खतं आपण ड्रिपनं देऊया. प्लस कॅल्शियम नायट्रेट आहे, मॅग्नेशियम सल्फेट आहे, सल्फर आहे, प्लस मायक्रोन्युट्रिएंट आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण ड्रिपनं देऊया, जेणेकरून ह्याचा बॅलन्स करायचा आहे, न्यूट्रिशन बॅलन्स करायचा आहे. आता खतामध्ये ह्या सिच्युएशनला काय लागणार आहे, म्हणजे बऱ्याच लोकांचं आता एप्रिल, मे, जून, म्हणजे मे ह्या बऱ्यापैकी लागवडी आहेत. जर का आपण मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे बऱ्याच लोकांचे आलं हे 5 महिन्याचे आहेत आणि इथनं पुढे बऱ्यापैकी 3-4 महिने आपल्याला अजून जोपासायचे आहेत. हा काळ आहे बाबा शेतकरी मित्रांनो, सिस्टर गड्डे तयार होऊन बेबी गड्ड्याकडे शिफ्ट व्हायचे तर काळ आहे. मग मी वारंवार भरीबद्दल का सांगतोय तुम्हाला, कारण का ज्या वेळेला आपले सिस्टर गड्डे कंप्लीट होतात त्याच्यावर भर मिळाली तर त्यातनं बेबी गड्डे पुढे यायला चालू होतात आपल्याला. मग ही जी काही प्रोसेस आहे आपल्याला, तर त्यामध्ये भर महत्वाचा आहे आणि त्याचबरोबर न्यूट्रिशन पण महत्वाचं आहे. भर असल्याने न्यूट्रिशन प्रॉपर असलं तर आलं वाढायला आणि पोसायला आपल्याला मदत होते. तिथल्या तिथे तिथल्या तिथे म्हटलो तर तुमचे आले आणि पेरे हे बऱ्यापैकी तिथल्या तिथे राहतात. तर ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मग न्यूट्रिशन बॅलन्स करत असताना आत्ता आपल्याला नायट्रोजनचा डोस हा एकदम कमी पाहिजे. युरियामधनं पण देऊ नका, अमोनियम सल्फेटमधनं पण देऊ नका किंवा इतर कुठल्या वॉटर सोल्युबल खतामधनं सुद्धा न्यूट्रिशन डोस हा आपला एकदम कमी असला पाहिजे. लागणारा डोस कशाचा वाढवायचा आहे आपल्याला, फॉस्फरस, तो पण एकदम थोडा पाहिजे, जास्त पण नको, पण पोटॅशचा डोस आपल्याला चांगला पाहिजे इथनं पुढं. म्हणजे फॉस्फरस पोटॅश हा डोस भरपूर चांगल्या मात्रेमध्ये गेले पाहिजेत. ह्याच्यासोबत काय गरज आहे आपल्याला, थोडा मॅग्नेशियम सल्फेटची गरज आहे, कॅल्शियम नायट्रेटची खूप चांगल्या प्रकारे गरज आहे, सल्फरची थोड्या प्रमाणात गरज आहे आणि मायक्रोन्युट्रिएंटची गरज आहे, प्लस बोरॉनची आपल्याला चांगली गरज आहे. तर हे सगळं आपल्या शेड्यूलमध्ये बसवायचं आहे. ज्यांना कोणाला शेड्यूल पाहिजे असले त्यांनी मेसेज करा व्हॉट्सअपला की शेड्यूल म्हणून. आपल्या ऑफिसचा नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या नंबरला, ऑफिसच्या नंबरला तुम्ही मेसेज करा की बाबा 5 ते 7 महिन्याचा शेड्यूल पाहिजे आहे, तुम्हाला शेड्यूल ऑफिसमधनं दिलं जाईल. ह्याचा सगळा बॅलन्स शेड्यूल.
आता महत्वाच्या मुद्द्याला मी हात घालतो की बऱ्याच ठिकाणी विल्टिंग दिसत आहे. आता बऱ्याच ठिकाणी विल्टिंग कुठं दिसणार आहे की ज्या ठिकाणी प्रॉपर भर नाही आहे, ज्या ठिकाणी शेतातनं पाणी बाहेर जात नाही, ज्या ठिकाणी ओल साचून राहते आणि ज्यांचं बाबा परत आल्यामध्ये आलं घेतोय आपण किंवा क्रॉप रोटेशन प्रॉपर करत नाही किंवा जमिनीची मशागत प्रॉपर केलेलं नाही आहे, त्या ठिकाणी आपल्याला विल्ट दिसू शकतं. आता विल्टमध्ये 2-4 प्रकार येतात, म्हणजे निमॅटोडमुळे पण विल्ट वाढू शकतं, घातक होऊ शकतं, रेग्युलर विल्ट पण येऊ शकतं. कशामुळे विल्ट येतंय हे पहिला बघणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त वेळेला काय होत असतं की जमिनीमधलं बुरशी जी आहेत ती वाढत असतात, त्याच्यामुळं आता जमिनीमध्ये बुरशी कशी वाढतात तर बुरशी जमिनीत राहत नसते, जमिनीमध्ये वेगवेगळे जे काही अवशेष असतात त्या अवशेषावर बुरशी वाढते आणि ते मुळाला जाऊन अटॅच होते आणि तिथनं परत ते मर लागायला चालू होतात आणि कूज लागायला चालू होतात. हा एक प्रकार होतो. दुसरा एक प्रकार काय होतो की जे काही आलं आहे ते वर राहिलं आणि तिथं कंदमाशी आपली डंक मारली तर त्याच्यामुळे सुद्धा तिथं कूज व्हायला चालू होते आणि ते कूज पसरत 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 जाते आणि सगळीकडे आपल्याला विल्टिंग सदृश होतं. आता हा पूर्ण प्लॉट हेल्दी आहे, इथं कुठेही विल्टिंग नाही आहे किंवा काय झालेलं नाही आहे. तर हे न्यूट्रिशन बॅलन्स आहे आणि प्रॉपर स्प्रे नियोजन आणि पिकाची इम्युनिटी चांगली आणि प्रॉपर भर, ह्या सगळ्या गोष्टीमुळे इथं विल्टिंग दिसत नाही. पण विल्टिंग आलं किंवा यायला वाटलं तर काय करायचं आहे, तर सगळ्यात महत्वाचं जमिनीमध्ये कुठलीही बुरशीनाशक सोडणं हे घातक आहे. शेतकरी मित्रांनो, मी वारंवार सांगतोय की जमिनीमध्ये कुठलंही बुरशीनाशक सोडू नका. तुम्हाला त्याला घात सिच्युएशन आणून चांगलं आणि चांगल्या प्रकारचं डिसइन्फेक्शन करूनच कंट्रोल करायचं आहे. तर ह्यासाठी तुम्ही बोरगावे इंडस्ट्रीजचं फ्री फायर नावाचं एक औषध आहे. हे काय करतं, हे नॅनो सिल्वर आणि सिलिकॉन बेसमध्ये तयार केलेलं आहे. ह्याच्यामुळं काय होतं की जमिनीमधली जी काही बुरशी आहे ती डिसइन्फेक्शन होतं, म्हणजे बुरशी जाळून टाकायचं काम करतं, पण ह्याचा जमिनीला काही इफेक्ट होत नाही, झाला तर चांगला इफेक्ट होतो, सिलिकॉन मिळतं त्यातनं, त्यामुळे झाडामध्ये रहाटपणा, स्ट्रेस, अँटी स्ट्रेस आणि चांगलं इम्युनिटी बिल्टअप व्हायचं काम होतं. आणि जो काही नॅनो सिल्वर सिलिकॉन बेस जो असतो तो सगळं जाळून टाकायचं बुरशी काम करतं, त्याच्यामुळं एक्झिस्टिंग असणारी बुरशी ही खतम होते, त्याच्यामुळे त्याचं वाढ व्हायचं बुरशीचं किंवा ते व्हायचं सगळं थांबवलं जातं. दुसरं महत्वाचं, जर का समजा मोठ्या प्रमाणामध्ये विल्टिंग आहे, म्हणजे बाबा तुम्हाला हे सोडायचं अवघड होत असलं ड्रिपनं किंवा हे होत असलं, मोठ्या प्रमाणावर विल्टिंग आहे, तर तुम्ही स्पॉट ड्रेंचिंग करून घ्या. 100 मिली पंपाला घाला आणि जिथं जिथं मोठ्या प्रमाणात विल्टिंग आहे तिथं आपण करू शकतो. विल्टिंग नसलंच पण वातावरण खराब आहे, आजूबाजूला एकमेकांच्या प्लॉटला विल्टिंग दिसत असलं तर तिथं लगेच शेतकरी मित्रांनो तुम्ही पूर्ण प्लॉटला हे फ्री फायर सोडून घ्या. त्याच्यामुळे काय होईल, पूर्णपणे डिसइन्फेक्शन व्हायचं काम होईल. आता मगाशी मी खत नियोजनमध्ये तुम्हाला सांगितलं की बाबा टाकून पण डोस देऊ शकतो आणि हे पण करू शकतो. तर त्यावेळेला तुम्ही एक मी तुम्हाला उपाय सांगतो चांगला की फार्मराईज नावाचं औषध वापरून पहा बोरगाव इंडस्ट्रीजचं. असं 2 किलो फार्मराईज येतं. ह्याचा उपयोग काय होतो शेतकरी मित्रांनो की ह्याच्यामुळं जी काही खत द्यायलोय आपण ड्रिपनं देऊ दे किंवा बेसला देऊ दे, ह्याचं कशाचंही लीच आउट होत नाही खताचं आणि कंट्रोल रिलीजिंग फर्टिलायझर होत राहतं. म्हणजे पिकाला लागल त्यावेळेला लागल त्यावेळेला लागल तसं सप्लाय करत राहतं. आता मी तुम्हाला म्हटलं की बाबा बेबी गड्डे तयार होणार आहेत. सिस्टर गड्डे आता कंप्लीट झालेले आहेत आणि बेबी गड्डे होणार आहेत. तर ही जी काही सायकल फिरवायचं आहे, रोटेशन फिरवायचं आहे आणि खताचा जो काही बूस्ट द्यायचा आहे ते काम फार्म राईज करतं. एकरी 2 किलो फार्म राईज सोडा, तुम्हाला अतिशय चांगले गड्डे होतात, झाडाची हाईट चांगली होते, काळोखीपणा आहे, जे काही पिकाला इम्युनिटी आणि हार्मोनचा बॅलन्स करायचा आहे ते सगळं काम या फार्म राईज मधनं होऊन जातं. दुसरं राहत राहिला की बऱ्याच ठिकाणी अडकून राहिलेले असतात, म्हणजे पानं व्यवस्थित बाहेर पडत नाहीत. आता हा प्लॉट हेल्दी आहे, इथं काही डॅमेजेस नाही आहेत, पण डॅमेज असतात, पानं अडकून राहतात किंवा जे एक वाव मुवमेंट पाहिजे असते किंवा हे होऊन राहतात. बऱ्याच वेळेला हे असं असं सुरळी हे दिसतं आपल्याला, हे बघा हे पानं निघत नाहीत. आता हा कशामुळे होतं की बऱ्याच वेळेला स्ट्रेसमुळं ही पानं असं तुम्हाला वाकडी वाकडी तिकडेही दिसत राहतात. तर एक प्रकारे झाडाला स्ट्रेस येत असतो, त्या स्ट्रेसमधनं पटकन झाडाला बाहेर काढायचं असतं. त्यावेळेला तुम्ही हे इन्स्प्रिन नावाचं हार्मोन वापरू शकता. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणशीला की मार्केटिंगसाठी तुम्ही सगळं हे सांगालाय किंवा काय सांगालाय. शेतकरी मित्रांनो, मार्केटिंगचा उद्देश नाही आहे. हार्मोन ही अशी गोष्ट आहे की बाबा हीच एक चांगल्या प्रकारे ज्या ज्या वेळेला पिकाचा हार्मोनल बॅलन्स असतो त्या त्या वेळेला ते कुठलेही रोग असू देत, कीड असू दे किंवा जी काही सिच्युएशन येणार आहे स्ट्रेसची, त्या प्रत्येक सिच्युएशनला फाईट देऊ शकतं आणि ह्या प्रॉब्लेम मधनं बाहेर पडू शकतं. त्यामुळं मी ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता हे सोडून सगळ्यात महत्वाचं आपल्याला काय नियोजन करायचं आहे की बाबा स्प्रे नियोजन. शेतकरी मित्रांनो, पाऊस जास्त असू दे कमी असू दे, थोडंफार करप्यावर आपल्याला स्प्रे कंटिन्यू घेत राहायचा आहे, कारण का हा एक टप्पा महिना महत्वाचा आहे. ह्या महिन्यानंतर तुम्ही स्प्रे घेतला काय न घेतला काय सगळं चालू शकतं आपल्याला. त्यामुळं तुमचं करपा असू देत, आता रोग तुमचा पावसामुळे कमी येणार आहेत, तुम्हाला रोगीचं काय घेतलं नाही ते चालतंय, पण करपा घेत असताना त्यामध्ये बॅक्टेरियल येऊ नये म्हणून, म्हणजे स्ट्रेप्टोसायक्लिन आहे, 2 ब्रोमो 2 नायट्रो आहे, ह्याच्यासोबत चांगला एखादा करप्याचा स्प्रे घेणं पण गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही व्हेस्पा घेऊ शकता, स्कोअर घेऊ शकता, टिल्ट घेऊ शकता, जे काही तुमच्याकडे मार्केटमध्ये चांगलं आहे, अगदी तुम्ही कार्बनडायझम मँकोझेब घेतला तरी चालतं, पण त्यातलं चांगलं घ्या, रोको घेऊ शकता. हे जे काही मार्केटमध्ये अवेलेबल चांगले आहेत त्याचं घ्या, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कुठलीही बुरशी येणार नाहीये आणि झाडाची इम्युनिटी चांगली वाचत. फक्त हे स्प्रे घेत असताना 7 रेसचा एखादा हात मारला तर अजून पानाची रुंदी आहे, उंची आहे, झाडामध्ये स्ट्रेस ॲबिलिटी जी आहे त्या सगळ्या पटकन त्यामध्ये तयार होऊन जातील. महत्वाचा मुद्दा काय आहे की ह्या सिच्युएशनमध्ये विल्टिंगचा मेजर प्रॉब्लेम व्हायला आहे बऱ्याच ठिकाणी, आणि ह्या प्रत्येक विल्टिंगला डायरेक्ट विल्टिंगला कंट्रोल इतर कुठल्या बुरशीनाशकामधून थांबवू शकत नाही आपण. थांबवायचं आहे तर एक सायन्सद्वारे आपण टेक्नॉलॉजी वापरायची आपल्याला, की फ्री फायर वापरायचं आहे, की ज्याच्यामुळं ती जागा सगळी डिसइन्फेक्शन होऊन जाईल, तिथं इतर कुठला रोग येणार नाहीये, आता आलेला पण सगळा जळून जाईल आणि तिथनं आपल्याला पिकाचा बचाव होईल. एकदा वापरून पहा फ्री फायर. तुमचं 2 एकर असलं तर 1 एकरला वापरा, 1 एकर असलं 4 सऱ्या सोडून वापरा, म्हणजे रिझल्ट तुमच्या डोळ्याने तुम्हाला दिसतील आणि फ्री फायर वापरल्यामुळे पूर्ण डॅमेज आपले कंट्रोल होऊन जातील. दुसरं महत्वाचं, पिकाला घात आणायचा आहे, पाणी व्यवस्थित सोडायचं आहे, खत नियोजन प्रॉपर करायचं आहे, स्प्रे नियोजन प्रॉपर करायचं आहे. खत नियोजनचा जर का चार्ट पाहिजे असला तर तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला खता चार्ट देऊन जातो. व्हिडिओ कसा वाटला नक्की मेसेज करून सांगा, कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.